पण शेवटाला जात नाही. कंटाळाला भांडण झाली की तोही प्रतिज्ञा करतो, मी घराचे तोंड पाहणार नाही, परत लगेच येतो, प्रतिज्ञा टिकत नाही. तसंच राजाही प्रतिज्ञा करतो, त्याची देखील प्रतिज्ञा टिकत नाही. उदंडाची झाले जन्मोनिया मेले होनिया गेले राम रंक. मागे येऊन गेले, पुढे होतील व आताही आहेत, परंतु त्यांच्या प्रतिज्ञा सोडते. आतापर्यंत पुष्कळ राजा होऊन गेले, परंतु सर्वात ऐश्वर्य राजा फक्त राजा रावण असून पण त्याची त्याची प्रतिज्ञा पुरी झाली नाही. तो किती ऐश्वर्य संपन्न होता, त्याच्यावरून तुकाराम महाराज करतात, लंकी माझे घरे किती ते ऐका, सांगत असे संख्या जशी तैसी. पाच लक्ष घरे पाषाणाची जेते, सात लक्ष तेथे विटे बंदी, कोटी घरे जेते काशा आणि तांब्याची, शुद्ध कांचनाची सप्त कोटी, तुका म्हणी ज्याची संपदा एवढी, सांगत असे कवडी गेली नाही. एवढं ऐश्वर संपन्न रावण असून पण त्याची प्रतिज्ञा पुरी झाली नाही. त्यांनी देखील काय प्रतिज्ञा केल्या होत्या की सोन्याला सुगंधाने खडा समुद्र कड करीत, आकाशाला पायऱ्या करीत, अशा अनेक प्रतिज्ञा रावणाने केल्या होत्या, परंतु त्याची एकही प्रतिज्ञा टिकली नाही. तात्पर्य संतांच्या पुढे देवाची प्रतिज्ञा टिकत नाही. हेही पुढे जाऊन सांगायची झाली तरी संतांच्या पुढे देवाची प्रतिज्ञा टिकत नाही. एकदा देवाने प्रतिज्ञा केली होती, त्याला देखील माघार घ्यावी लागली. युद्धाच्या वेळेस दुर्योधनाने प्रतिज्ञा केली होती की सूर्याच्या अग्रभागी मावळ्यांना इतके जमीन सुद्धा पांडवांना मिळणार नाही, अशी प्रतिज्ञा केली होती. त्याची देखील प्रतिज्ञा टिकली नाही. मग युद्धाच्या वेळेस मदत मागण्याकरता एक दुर्योधन, दुसरा अर्जुन भगवान श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्णाकडे गेले. गेल्याच्या नंतर जसं.